चौथा अध्याय। श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐशी शिष्याची विनंती ऐकोन सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. ऐक शिष्य चूडामणी धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझी या प्रश्नी आदी मध्य अवसानक. प्रश्न केला बरवानिका सांगेन तुझ विवेका, अत्रि ऋषीच्या पूर्वका सृष्टी उत्पत्ती पासोनी. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वाठाई, आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. आपो नारायण आपण सर्वाठाई वासपूर्ण, बुद्धी संभवे प्रपंचगुण, अंड निर्मिले हिरण्यवर्ण. तेचे ब्रह्मांड नाम जाहले, रजोगुणे ब्रह्मयाशी निर्मिले, हिरण्यगर्भ नाम पावले. देवता वर्ष एक होते, तेचे ब्रह्मांड देखा, फुटोनी शकले झाली द्वैका, एक आकाश एक भूमिका, होनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन रचिली चौदाही भुवने, दाही दिशा मनसवचन, काळ काम क्रोधादी सकळ. पुढे सृष्टी रचावयासे, सप्तपुत्र उपजवी मानसे, नामे सांगेन परियेसे, सातही जण ब्रह्मपुत्र. मरीची अत्री आंगिरस, पुलस्त्य पुलह क्रतु वसिष्ठ, सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ, सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्तपुत्रांमधील अत्री, तेथून पीठ गुरुसंतती, सांगेन ऐक एक चित्ती, सौभाग्यवंता नामधारका. अत्री ऋषीची भार्या नाम तिचे अनसूया, पतिव्रता शिरोमणिया, जगदंबा तेची जाण. तिचे सौंदर्य लक्षण वर्णो शके ऐसा कोण, जिचा पुत्र चंद्र आपण, तिचे रूप केवी सांगो. पतिसेवा करी बहुत, समस्त सुरवर भयाभीत, स्वर्गैश्वर्य घेईल त्वरित, म्हणून चिंतिती मानसी. इंद्रादी सुरवर मिळूनी, त्रिमूर्ती पाशी जाऊनी, विनविताती प्रकाशोनी, आचार अत्री ऋषीचा. इंद्र म्हणतसे स्वामिया, पतिव्रता स्त्री अनसूया, आचार तिचा अगम्य, काय सांगो विस्तारोनी. पतिसेवा करी भक्तींसे, मनोवाक्काय कर्मेंसे, अतिथी पूजा महाहर्षे, विमुख नव्हे कवणे काळी. तिचा आचार देखोनी, सूर्य भीतसे गगनी, उष्ण तिसे लागे म्हणोनी, मंद मंद तपतसे. अग्नी झाला अतिभीत, शीतळ असे वर्तत वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवूनी देखा नम्र जाहली तिचिया पादुका शाप देईल म्हणोनी ऐका समस्त आम्ही भीतसो. नेणो घेईल कवणे स्थान कवण देवाचे हिरोन एखादिया वर देताची क्षण तोही आमुते मारू शके. त्यासी करावा उपावो तो जगदात्मा देवरावो जाईल आमुचा स्वर्ग ठावो म्हणून तुम्हा सांगो आलो. न कराल जरी उपाव यासी सेवा करू आम्ही तिसे तिच्याद्वारी अहर्निशी राहू चित्त धरुनी. ऐसे ऐकोनी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती चला जाऊ कैसी सती पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करोनी तिसे ठेवूनी येऊ भूमीसे अथवा वैवस्वतालयासी पाठवू म्हणून निघाले. वास पाहावया सतीचे त्रयमूर्ती वेश धरिती भिक्षुकाचे आश्रमा आले अत्रीचे अभ्यागत होऊनी. ऋषी करावया गेला अनुष्ठान मागे आले त्रयमूर्ती आपण अनसूयेसी आश्वासून अतिथी आपण आलो म्हणती. क्षुधे करोनी बहुत पीडोन आलो आम्ही ब्राह्मण त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणि काठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यागत ऐकली आम्ही कीर्तिविख्यात म्हणून आलो अनसूये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐको आम्ही ठाकोनी आलो याचिकामी इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकोनी अनसूया नमन केले अतिविनया बैसकार करुनिया क्षालन केले चरण त्यांचे. अर्घ्य पाद्य देऊनी त्यांचे गंधाक्षता पुष्पेसे सवेंची म्हणतसे हर्षी आरोगण सारिजे. अतिथी म्हणती तये वेळी करोनी आलो आपण अंघोळी ऋषी येतील बहुतां वेळी. त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वास पाहोनी अतिथीथे काय केले पतिव्रते ठाय घातले त्वरिते केला तेथे बैसकार. बैसवोनी या पाटावरी घृतेसी पात्राभिघार करी घेवोनी आली अनसूया नारी शाकपाक तये वेळी. तिसी म्हणती अवो नारी आम्ही अतिथी आलो दूरी देखोनी तुझे रूप सुंदरी अभिष्ट मानसी आणि कवसे. नग्न होनी आम्हासी अन्न वाढावे परियेसे अथवा काय निरोपदेसी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी अतिथींचे वचन अनसूया करी चिंतन आले विप्र पहावया मन पुरुष कारणिक होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणी अतिथी विमुख तपोहानी पती निरोप केवी उल्लंघू.
माझे मन असे निर्मळ, काय करील मन्मथ खळ, पतीचे असे जरी तपफळ, तारील मज म्हणतसे. ऐसे विचारोनी मानसी, तथास्तु म्हणे तयासी, भोजन करा स्वचित्तेंसी, वाढीन नग्न म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण, चिंतन करी पतीचे चरण, वस्त्रे फेडूनी झाली नग्न, म्हणे अतिथी बाळे माझी. नग्न होऊनी सती देखा, घेऊनी आली अन्नोदका, तव तेची जाहली बाळका, ठाया पुढे लोळती. बाळके देखोनी अनसूया, भयचकित होऊनिया, पुनरपि वस्त्रे नेसोनिया, आली तया बाळकापांशे. रोदन करिता ती तिन्ही बाळे, अनसूया राहवी वेळोवेळे, क्षुधार्त झाली केवळे, म्हणोनी कडे घेतले. कडे घेवोनी बाळकासी, स्तनपान देतसे हर्षी, एका सोडोनी एकासी, निवारण करी क्षुधेचे. पाहे पा नवल काय घडले, त्रयमूर्तींचे बाळक झाले, स्तनपान मात्रे क्षुधा गेली, तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी 14 भुवन, सप्त समुद्र वडवाग्न, त्याची क्षुधा निवारण, पतिव्रता स्तनपान मात्रे. चतुर्मुख ब्रह्मयासे सृष्टी रचणे अहर्निशी, त्याची क्षुधा स्तनपानेंसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर, पंचवक्त्र काळाग्नी रुद्र, स्तनपान करवी अनसूया सुंदर, तपस्वी हो अत्रि ऐसा. अनसूया ऐशी अत्रीची रमणी, न होती मार्गे ऐकली कवणी, त्रयमूर्तीची झाली जननी, ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊनी बाळकासी, खेळवी तसे तिघांसी, घालूनी पाळणा बाळका पाळणेंसी, पर्यंदे गायी तये वेळी. पर्यंदे गाय नानापरी, उपनिषदार्थ अतिकुसरी, अति उल्हासे सप्तस्वरी, संबोखी तसे त्रिमूर्तींसी. युतके होता तये वेळी, माध्यान्ह काळी अतिथी वेळी, अत्रिऋषी मन निर्मळी, आले आपुले आश्रमा. घरात आला अवलोकित, तव देखिली अनसूया गात, कैची बाळे ऐसे म्हणत, पुसतसे तये वेळी. तिने सांगितला वृत्तांत, ऋषी ज्ञाने असे पहात, त्रिमूर्ती हेची म्हणत, नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्रिदेखा, संतोष विष्णू विनायका, आनंद झाला चतुर्मुखा, प्रसन्न झाले तये वेळी. बाळे राहिली पाळणेंसे, निजमूर्ती ठेले सन्मुखेंसे, साधू साधू अत्रि ऋषी, अनसूया पतिव्रता, तुष्टलो तुझे भक्तीसे, वर माग जे इच्छिसे, अत्रि म्हणतसे सतीसे, जे वांछिसी ते मागाता. अनसूया म्हणे अत्रीसे, प्राणेश्वरो तूची होसे, देव पातले तुमसे भक्तीसे, पुत्र माघा तुम्ही आता.
तिघे बाळक आमच्या घरी रहावे आमुच्या पुत्रांपरी, हेची मागणे निर्धारी त्रिमूर्ती असावे एकरूप. ऐसे वचन ऐकोनी वर दिधला मूर्ती तिन्ही राहती बाळके म्हणोनी आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले तिचे घरी अनसूया पोशी बाळकांपरी नामे ठेविली प्रीती करी त्रिवर्गांची परियेसा. ब्रह्मा मूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा ईश्वरा ते दुर्वास नाम ठेविले तिघे पुत्र अनुसूयेचे. दुर्वास आणि चंद्रदेखा उभे राहुनी माताभिमुखा निरोप मागती कवतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तीर्थे आचरणे म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अवो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते चंद्रमंडळी वास आमुते नित्यदर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुम्हा ते धरोन चित्ती त्रिमूर्ती निश्चित म्हणून सांगती हे मनी धरावे तुम्ही. त्रयमूर्ती तोची जाण दत्त सर्व विष्णुमयं जगत राहील धरोनी तुमचे चित्त श्री विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रेय राहिला आपण दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्थाना आपुलाले. अनसूयेच्या घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका नाम दत्तात्रेय निका ऐका मूळपीठ श्री गुरुचे. ऐसे परिसिद्धरेखा सांगे कथा नामधारका संतोषे करोनी प्रश्न ऐका पुसदसे सिद्धासे. जय जया सिद्ध योगीश्वरा भक्तजनाच्या मनोहरा तारक संसार सागरा ज्ञानमूर्ती कृपा सिंधू. तुझेनी प्रसादे मज ज्ञान उपजले सती काज तारक आमुचा योगीराज विनंती माझी परियेसा. दत्तात्रेयाचा अवतारो सांगितला पूर्वापारो पुढे मागुती अवतार जाहले गुरु कवणे परी निरोपावे. विस्तारुनी बाळकासे सांगावे स्वामी प्रीतीसे श्री गुरुमूर्ती अवतार जाहले कैसे अनुक्रमे निरोपावे. म्हणे सरस्वती गंगाधरो पुढील कथेचा विस्तारो ऐकता होय मनोहरो सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रयमूर्ति अवतार कथनं नाम चतुर्थोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.